मनमाड शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाचे लोकार्पण रविवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. अण्णाभाऊ साठे यांचे वंशज श्रीमती सावित्रीमाई साठे सून व नातू सचिनजी साठे यांच्या हस्ते स्मारकाचे लोकार्पण करण्यात आले. गेल्या 35 ते 40 वर्षांपासून अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्याची समाज बांधवांची मागणी होती. आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या माध्यमातून आज मनमाड शहर येथे अतिशय भव्य दिव्य असे स्मारक उभे राहिले असून या स्मारकाचे आज लोकार्पण करण्यात आले. शिवसेना संपर्क कार्यालय मनमाड येथे सकाळी सावित्रीबाई साठे व सचिनजी साठे यांचे आमदार सुहास अण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांनी पुष्पगुच्छ देत स्वागत केले. पाकिजा कॉर्नरपासून ते शासकीय उद्घाटन कार्यक्रम ठिकाणपर्यंत पायी चालत ढोल ताशांच्या गजरात पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी प्रांत साहेब, तहसीलदार साहेब तसेच नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब, पोलीस निरीक्षक उपस्थित होते. यानंतर स्मारकाचे व पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची उधळण आणि ढोलताशांच्या गजरात मोठ्या समाज बांधवांच्या उपस्थितीत पुतळ्याचे अनावरण झाले. यानंतर समाज बांधवांच्या आग्रहास्तव आमदार सुहास अण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांनी ठेका धरला व सर्व मातंग समाज बांधव व पदाधिकाऱ्यांसोबत नृत्य करण्याचा आनंद घेतला. यानंतर पोलीस परेड ग्राउंड मनमाड येथे सकल मातंग समाज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी मोठ्या संख्येने मातंग समाज बांधव उपस्थित होते. यावेळी आलेल्या पाहुण्यांचे आमदार सुहास अण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांनी सत्कार करत स्वागत केले. यावेळी मातंग समाजाचे नेतृत्व नगराध्यक्ष दिवंगत दिलीप भाऊ सोळसे यांना मरणोत्तर कृतज्ञता पुरस्कार त्यांच्या परिवारास देण्यात आला. यावेळी उषाताई सोळसे व कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी समाजभूषण पुरस्कार मुरलीधर ससाने व समाजरत्न पुरस्कार बाळासाहेब थोरात पटेल यांना देऊन सन्मानित करण्यात आले. सकल मातंग समाजाच्या वतीने आमदार सुहास अण्णा कांदे आणि सौ अंजुमताई कांदे यांना समाज गौरव पुरस्काराने गौरविण्यात आले. फरहान दादा खान यांना गौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. शहर प्रमुख मयूर यांचा गौरव पुरस्कार शिवसेना तसेच युवासेना पदाधिकाऱ्यांनी स्वीकारला. या कार्यक्रमासाठी मेहनत घेणाऱ्या धनंजय अवचारे तसेच यशवंत बागुल यांचा सत्कार करण्यात आला. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य 29 देशात गाजत आहे, पण कुठल्याही लोकप्रतिनिधीला वाटलं नाही की अण्णाभाऊंचा सन्मान मनमाडमध्ये झाला पाहिजे. पण आमदार सुहास अण्णा कांदे यांनी तत्काळ दखल घेत अतिशय भव्य दिव्य स्मारक उभे केल्याचं सचिन साठे यांनी सांगितलं. अनेक वर्षांपासून ज्यांची वाट आपण पाहिली, कदाचित अण्णाभाऊ साठे यांचीच इच्छा होती की हे महान कार्य माझ्या हातून व्हावं. आपण सर्वांनी मला मतदानाची भीक घातली म्हणून आज मी आमदार आहे याची मला जाणीव आहे आणि आज मी जे काही कार्य करतोय ते फक्त तुम्ही दिलेल्या ऊर्जेमुळे. हे स्मारक बांधून मी माझं कर्तव्य पार पाडले, असं मनोगत आमदार सुहास कांदे यांनी व्यक्त केलं. याप्रसंगी आमदार राजाभाऊ देशमुख, अल्ताबाबा खान, उपजिल्हा प्रमुख सुनील हांडगे, तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, राजाभाऊ अहिरे, राजेंद्र पगारे, गंगाभाऊ त्रिभुवन, नितीन पांडे, सचिन संघवी, फिरोजभाई शेख, युवा सेना शहर अधिकारी योगेश इमले, आसिफ शेख, माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, पिंटू शिरसाट, अमीन पटेल, अमजद पठाण, ललित रसाळ, आजू शेख, दिनेश घुगे, निलेश ताटे, पिंटू वाघ, महेंद्र गरुड, अमोल दंडगव्हाळ, सिद्धार्थ छाजेड, अजिंक्य साळी, प्रमोद अहिरे, स्वराज वाघ, सचिन दरगुडे, निलेश व्यवहारे, लाला नागरे, महेंद्र वाघ, बाबा शेख, लोकेश साबळे, मुन्नू शेख, अनिल जाधव, बाबा पठाण, सचिन पगारे, आसिफ पठाण, स्वराज देशमुख, कैलास सोनवणे, संदीप वावरे, महेश कापाडणे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय आहेर, बापू वाघ यांनी केले, तर आभार बाळासाहेब शिरसाट यांनी केले.
अमीनभाई, आमच्या वस्तादचे चिरंजीव, सर्वच. मी तर खरं तर प्रत्येकाचं नाव घ्यायला पाहिजे. आमच्या मुस्लिम बांधव सगळं, संग्राम नाना बच्चा, दादा, संजू भाऊ, समोर बसलेल्या माझी बायको सोडून व्यासपीठावर असलेल्या माता भगिनी सर्व. खरं तर काय बोलावं आणि काय सांगावं हा प्रश्न पडतो, परंतु मी नेहमी म्हणतो की माझ्या सामाजिक आणि आर्थिक लायकी नसताना सुद्धा मी या मनमाडकरांकडे, या नांदगाव विधानसभा मतदारसंघांकडे मताची भीक मागितली आणि ती मताची भीक माझ्या झोलीत टाकली आणि त्या भिकेमुळे मी आज आमदार झालेलो आहे. खरं तर अनेकांनी सांगितलं की 30 वर्षापूर्वीचा शब्द पूर्ण केला. मला आजही तो दिवस आठवतो. चौफुलीवर आपले मुरली काका आणि बाळासाहेब आले होते आणि मुरली काकांचा तो शब्द आजही माझ्या कानामध्ये आहे. अण्णा, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मला हे स्मारक उभं करायचं आहे. काही करा पण मला हे स्मारक उभं करा. मला वाटतं आजही आपल्याला तो रस पित होतो आपण आणि त्या रसगुरावर आपला हा मयूरभाऊ बोरसे आपण होतो असा शब्द. खरं तर आज प्रत्येक जण सांगतो पाणी आलं, स्मारक होत आहेत, रस्ते होत आहेत, परंतु मी जर त्या मागे जर माझी कोणाची जर माझ्या मागे ऊर्जा असेल तरी नांदगाव विधानसभा मतदारसंघाची. मला आजही तो दिवस आठवतो की फरनदादाचा आणि ज्ञानेश्वर भाऊचा मला आतून फोन आला की नांदगावची राजाभाऊ पेटी फुलली आणि त्या पेटीमध्ये पंकज भुजबळ हा 1800 मतांनी आपल्यापेक्षा पुढे गेला. जे राष्ट्रवादीचे जे पांगलेले सगळे कार्यकर्ते होते, जे बूथ एजंट होते, हे सगळे एकत्र आले आणि त्यांना वाटलं की आता आपण मनमाडमध्ये सुद्धा पुढे जाऊ आणि आपण आमदार नक्कीच होऊ. परंतु आदरणीय अण्णा, तुमच्या आशीर्वादाने ज्या वेळेस या मनमाडकरांनी माझ्यावर उपकार केले, या मनमाडवाल्यांनी मताच्या स्वरूपामध्ये माझ्या झोळीमध्ये भीक टाकली आणि मनमाडच्या पेट्या जशा उघडल्या, मी डायरेक्ट 4200 मतांनी पुढे गेलो. हे मला सांगायचा उद्देश असा आहे की इतका बदनाम असताना, अनेक खोटे नाटे माझ्यावर आरोप केलेले असताना अनेक खोट्या माझ्यावर केसेस केल्या असताना, पेपरच्या पहिल्या पानावर रकानेच्या रकाने भरून आलेले असताना सुद्धा या मनमाडवासियांनी जो राजकीय मोठा डोंगर होता, माझ्यापेक्षा पैशानी मोठा होता, ज्याचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नाव होतं, अशा माणसाला डावलून मला 4500 मतांनी या मनमाडकरांनी लीड दिलं. खरं तर मी असं म्हणेल की माझ्या कातड्याची चप्पल जरी या लोकांना घातली तरी ज्याचे उपकार मी फेडू नाही शकणार असे या लोकांचे माझ्यावर उपकार. म्हणून मी प्रथमतः पहिले हेच सांगतो की मी जे काही करतोय हे आपण आमदार केलं त्यामुळे करतोय. मला आपण आमदार केलं, मला ताकद दिली, म्हणून मी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभारू शकलो, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारू शकलो, म्हणून मी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारू शकलो, मी करंजवन पाणी आणू योजना आणू शकलो, मी रस्ते आणू शकलो. खरं तर हे सगळं जे काही मला वैभव प्राप्त झालं असेल, मी मंत्रालयात गेलो, आदरणीय शिंदे साहेब मला म्हणतात सुहास तुला काय पाहिजे? मंत्र्यांकडे गेलो, मंत्री उठून उभं राहतात, कलेक्टरकडे गेलो, कलेक्टर उठून उभा राहतो. याला सगळं जर काही कोणाचं श्रेय असेल तर या माझ्या मनमाडकरांचं. म्हणून मी असेल, माझं कुटुंब असेल.
आणि उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने सगळेच जमलेले सर्वांना पुन्हा एकदा मानाचा जय महाराष्ट्र. बराच उशीर झालेला आहे कार्यक्रमांना, अण्णांचं भाषण बाकी आहे, सगळ्यांना आतुरता लागलेली आहे, म्हणून खूप जास्त काही बोलणार नाही. पण गर्दी असली की ते थांबवत नाही म्हणून थोडंसं बोलते. नांदगाव तालुक्याचा आमदार म्हणून तुम्ही जो विश्वास, जे प्रेम अण्णांवर दाखवलेलं आहे त्या विश्वासाला तडा गेलेला नाही आहे. याचा सार्थ अनुभव तुम्हा सर्वांना येतो आहोत. तुम्ही सर्व त्या गोष्टीचे साक्षीदार होत आहात की जी जी शब्द आणि जे जे वायदे अण्णांनी केलेत ते सगळेच तांत्रिकीकरण म्हणून किंवा आपण म्हणतो एक कम्प्लिशनच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. एक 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 सर्व महापुरुषांचे पुतळ्यांचं अनावरण आपण मनमाड शहरात लवकरच बघणार आहोत. आज या अनावरण सोहळ्याच्या निमित्ताने आलेल्या प्रत्येक बंधू आणि भगिनींना छोटीशी विनंती. माझा जिव्हाळ्याचा विषय खरं म्हटलं तर महिलाच असतात नेहमी. तुमच्या प्रत्येक समस्या आम्ही सोडवू शकतो असं नाही, पण तुमच्या प्रत्येक सुखदुःखाला आम्ही उभं आहोत एवढी शाश्वती अण्णांच्या तर्फे मी इथे देऊ इच्छिते. प्रत्येक माय भगिनीला सांगू इच्छिते की तुमच्या कुठल्याही कौटुंबिक आरोग्याविषयी छोट्या छोट्या ज्या समस्या आहेत ज्या तुम्हाला वाटतात की तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकतात, तर सर्वांनाच मी संकोच कधीही मला कॉन्टॅक्ट केला तर मला आनंदच होईल.
जास्त काही बोलत नाही. जय महाराष्ट्र, जय लहुजी.
सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत व्यापक आणि भव्यदिव्य सोहळा सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं आणि स्मारकाचं हे जे अनावरण झालं, या मेळाव्याच्या उपस्थित निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी समाज बांधव आणि बंधू भगिनी उपस्थित आहात. आज या अनावरण माननीय आमदार सुहासजी कांदे साहेब आणि त्यांच्या सौभाग्य पत्नी या दोघांच्या संकल्पनेतून ही एक मोठी उभारणी या मनमाड शहरामध्ये आपल्या सगळ्यांच्या आज समोर आली. आणि म्हणून मी सर्वात प्रथम या ठिकाणी कुटुंबियाच्या वतीनं सन्माननीय दोन्ही आमदार साहेबांचा आणि त्यांच्या पत्नी या दोघांचा विशेष मनापासून सावित्रीमाई साठे आणि सर्व समाजाच्या वतीनं मी त्यांचा विशेष असा आभार मानतो आणि धन्यवाद देतो. मला या ठिकाणी काही गोष्टी मांडायच्या आहेत की अनेक वर्षापासून मला मनोजजी ससाने, रमेशजी नेटारे आणि आमचे सगळे सहकारी जे समाजातील सगळे जे बांधव आहेत त्यांनी मला सांगितलं की अनेक दिवसापासूनची ही मागणी आहे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी माधुरी मगर, नांदगाव.